नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
मानेपुरी येथे लोकनेते गोपीनाथजी मुंडे जयंतीनिमित्त भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. मानेपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त भव्य वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही वक्तृत्व स्पर्धा सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आली असून स्पर्धेचा विषय जीवनात संस्कारांचे महत्त्व असा आहे. या स्पर्धेत सर्व वयोगटातील स्पर्धकांना सहभागाची संधी देण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन माननीय श्री संजयजी कायंदे, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद जालना यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री मुळक साहेब, पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन अंबड राहणार असून प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री वाघमारे साहेब, पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन अंबड यांची उपस्थिती लाभणार आहे. या वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक 5001, द्वितीय क्रमांक 2001, तृतीय क्रमांक 1500 तसेच प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेची वेळ सायंकाळी 5 ते 8 अशी असून स्पर्धकांनी विषयाची पूर्वतयारी करून उपस्थित राहणे आवश्यक आहे. प्रवेश पूर्णतः मोफत असून स्पर्धेपूर्वी नोंदणी करणे बंधनकारक आहे. या कार्यक्रमाला विविध मान्यवर, मार्गदर्शक, स्वागताध्यक्ष तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. हे वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन श्री गोपीनाथजी मुंडे प्रतिष्ठान मानेपुरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर या वक्तृत्व स्पर्धेला विद्यार्थी, पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.